हो पाटील, बाता ठोकत तुम्ही का बसलात पायंडीवर हो. आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्यावर. गणा मला म्हणायचं आहे गणपतीला, गणाला, आळवणी गणाला काय म्हणायचे? गणा अणुबॉम्ब वाल, अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं. विषय का कसा पोचवतोय गणापर्यंत. अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं, तुम्हाला काय झालं? मुताय झालं? सारखं सारखं उठायचं ना? हा, आपलं लक्ष बरोबर असतो. कांबेरू लावलाय मी पण तुमच्यावर, काळजी नका करू, डिस्टर्ब नाही करायचा. Don't disturb me. ऐका, सिरियसली ऐका. अणुबॉम्ब वाल, हे आणखीन एक आलं अणुबॉम्ब वाल हो, हो, हो. घ्या घ्या घ्या, लाजलं लाजलं, जसं काय लग्नालाच उभं राहिले. हा, झालाय काय? झालाय? झाला नाही मग पैसे कशाला गोळा करता लग्नासाठी? वा वा, ऐका ऐका इकडं. ओ दादा इकडे बघा, त्यांना त्यांना हलवा हलवा जरा, हलवा. हो, सगळं तुम्हाला बघून हसताय. हा, अणुबॉम्ब वाल हो, अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील काय? अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं तर जीवसृष्टी ही राहील काय? मग सुखी ठेव धरणी माय, देवा सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. अणुबॉम्ब वाल, अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं, अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं तर सृष्टी ही राहील काय? अणुबॉम्ब वाल दादा जर युद्ध झालं जीवसृष्टी ही राहील काय? अरे मग सुखी ठेव धरणी माय, रे बाप्पा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय.
गणेशा तुला.
हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. वाढतोय हा महागाईचा डोंगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर.
शेतीवाडीवर फिरवाय नागर, शेतीवाडीवर फिरवाय नागर.
पेट्रोल झालं एकशे दहा, सिलेंडर झाला चारशे पार. अबकी बार. आता त्याच्यावर आम्हाला बोलायचं नाही, कारण आम्ही सरकारी पगार घेतो, नाही तर लगेच कॅमेरे ऑन आहे तिकडं, म्हणून मला त्या विषयात बोलायचं नाही. पण महागाई वाढत चाललेली आहे म्हणून म्हणायचं आहे. वाढतोय हा महागाईचा डोंगर, शेतीवाडीवर फिरलाय नांगर.
शेतीवाडीवर फिरलाय नागर, शेतीवाडीवर फिरलाय नागर.
दोन रुपयान गहू, तीन रुपयान तांदूळ जेव्हा बंद करतील ना तेव्हा तुम्हाला शेतीची किंमत कळेल. बंदच व्हायला पाहिजेत माझं तर म्हणणं आहे. म्हणजे सगळं कामाला लागतील. आवर्जून सांगायचं, दुष्ट शक्तीना देवा तू आवर, आलेलं संकट गाना तू सावर.
आलेलं संकट गाना तू सावर, आलेलं संकट गाना तू सावर.
बेरोजगार फिरतात, बेरोजगार फिरतात झुनझुन पोर. झुनझुन म्हणजे वय झालेली, पोरी नाहीत आता, तीस तीशीचे पस्तीशीचे आहेत गडी, हो, पोरी नाही, इलाज नाही. बेरोजगार फिरतात झुनझुन पोर, मुश्किल जगणं हाय. आता पोरी नाही तुम्हाला, जे पस्तीशीच्या पुढे गेलं त्यांचा कार्यक्रम उरकलेला आहे, त्याने आता बेरोजगार फिरतात झुनझुन पोर, गड्या मुश्किल जगणं हाय. पण तरी त्यांना पस्तीशी वाल्यांना चाळीशी वाल्यांना सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला र सांगणं हाय. अरे सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय.
गणेशा तुला हे सांगणं हाय, सुखी देव धरणी माय, हे बाप्पा तुला हे मागणं हाय.
ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
जगात पेटलाय अणुबॉम्ब युद्ध जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
आपल्या देशात किंवा शेजारी देशात युद्ध व्हायची गरज नाही. जगात कुठेही अणुबॉम्ब पडला निश्चितपणे त्याचे परिणाम आपल्या देशावर होणार. इथली येणारी भावी पिढी अपंग, व्यंधत्व असणारी, शरीराने सगळ्या दृष्टीने अपंगत्व पैदा होणारी पुढची पिढी असणार आहे जर अणुबॉम्ब पडला तर. आणि point to be noted Milad, write this sentence, noted down करून ठेवा. ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी, ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी एक ना एक दिवस मनुष्य आपल्या स्वार्थासाठी नष्ट करणार. लिहून ठेवा, सचिन बुवाचं वाक्य आहे. हा, हे कोणीच कुठल्या कीर्तनात, कुठल्या भजनात कुठंच तुम्ही ऐकलेलं नाही वाक्य. सचिन बुवाचं वाक्य आहे. ईश्वरानं निर्माण केलेली ही सृष्टी आपल्या स्वार्थासाठी एक ना एक दिवस माणूसच नष्ट करणार. लक्षात ठेवा, त्याला भूकंप यायची, सुनामी यायची काहीच गरज नाही, माणूसच नष्ट करणार आहे. लिहून ठेवा वाक्य. म्हणून म्हणतोय, ऐकून माझी हरपली शुद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध, जगात पेटलंय अणुबॉम्ब युद्ध.
त्या युद्धाचा निघेना मध्य, त्या युद्धाचा निघेना मध्य, अवस्थिती भयानक आहे ही सध्या.
स्थिती भयानक आहे ही सत्य, स्थिती भयानक आहे ही सत्य.
चीन पाक इस्रायल अमेरिका, चीन पाक इस्रायल अमेरिका, रशिया झाला नग्न हाय. असं का म्हणतोय? सहाशे ॲटम बॉम्ब रशियाकडे आहे ना सगळ्यात जास्त, म्हणून अमेरिकेला घाबरत नाही. आपला भारताचा मित्र आहे तसा, पण सगळ्यात जास्त ॲटम बॉम्ब रशियाकडे आहे. एवढा एक मेजर ॲटम बॉम्ब आहे, पूर्ण जग नष्ट होऊ शकतं एवढा मोठा ॲटम बॉम्ब रशियाकडे आहे. जर पिसाळला ना पुतीन तर आपला कार्यक्रम हुरकला सगळ्यांचा म्हणायचा. कारण युद्ध त्यांचा युक्रेन आणि रशियाचं, पण ते जर अणुबॉम्ब पडला तर आपल्या भारताला पण सगळ्या जगातल्या देशांना त्याची झळ सोसावी लागणार आहे. म्हणून मी गणेशाला विनंती करतोय, चीन पाक इस्रायल अमेरिका, रशिया झाला नग्न हाय. अरे गड्या सुखी ठेव धरणी माय, सुखी ठेव धरणी माय, गणेशा तुला हे सांगणं हाय. अरे सुखी ठेव धरणी माय, हे बाप्पा तुला हे सांगणं हाय.
सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय.
ओ अणुबॉम्ब वाला दादा जर युद्ध झालं, अणुबॉम्ब वाला दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय? अणुबॉम्ब वाला दादा जर युद्ध झालं, जीवसृष्टी राहील काय?
सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय. सुखी ठेव धरणी माय गणेशा तुला हे सांगणं हाय.
अनुपम वाल.